आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. भारतरत्न प.पु. डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे सहकार मंत्री पाटील व पर्यटन मंत्री नाईक यांच्या हस्ते अनावरण. उदगीरच्या इतिहासातला भव्य दिव्य सोहळा संपन्न. उदगीर. विश्वरत्न भारतरत्न प.पु. डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उदगीर शहरात उभारावा अशी गेल्या अनेक दशकापासूनची समाज बांधवांची मागणी होती. त्यांच्या मागणीचा विचार करून कोट्यावधी रुपये खर्च करून माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्या संकल्पनेतून पूर्णाकृती उभारला असून शहरातील नांदेड बिदर रोडवरील मुख्य रस्त्यालगत भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण महाराष्ट्राचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील व पर्यटन सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आले. याप्रसंगी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्रा जोगेंद्र कवाडे, माजी क्रीडामंत्री उदगीरचे संजय बनसोडे, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार अमोल मिटकरी, भदंत उपगुप्त महाथेरो, भंते पयानंद, भंते नागसेन बोधी, सौ शिल्पा बनसोडे, साताऱ्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर, राज इन्फ्रास्ट्रक्चरचे एम डी राम उदयसिंह निंबाळकर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विशेष कार्यकारी अधिकारी अनिल ढिकले, माजी आमदार गोविंद केंद्रे, माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, उषा कांबळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट व्यंकट बेद्रे, माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, मुख्याधिकारी सोमनाथ जाधव, भरत चामले, समीर शेख, ब्रह्माजी केंद्रे, रामराव बिरादार, जळकोटच्या नगराध्यक्षा प्रभावती कांबळे, उपनगराध्यक्ष मन्मथ किडे, उदगीर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बालाजी भोसले, जळकोट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संग्राम हासोळे पाटील, भाजपचे जळकोट तालुका अध्यक्ष सत्यवान पांडे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत टेंगटोल, कार्याध्यक्ष वसंत पाटील, उदगीर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सय्यद जानी मिया, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, विठ्ठल चव्हाण, संतोष तिडके, शफी हाशमी, प्रदीप जोंधळे, अभिजित औटे, तात्या पाटील, श्याम डावळे, बाळासाहेब मरलापल्ले, रामराव ब्रह्मांना, अमोल अनकल्ले, मनोज पुदाले, रामराव राठोड, बालाजी केंद्रे, अनिल मोदाले, अनिरुद्ध गुरुडे आदी उपस्थित होते. यावेळी महागायक आदर्श शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर आंबेडकर चौकात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फटाक्यांच्या भव्य आतिषबाजीत महामानव भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण संपन्न झाले. यावेळी पूजनीय भिकू संघ उपस्थित होते. भारतरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारल्याबद्दल माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांचे समाज बांधवांच्या वतीने आभार व्यक्त केले जात आहेत.
भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याची आकर्षक सजावट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनावरण होणाऱ्या पूर्णाकृती पुतळा व स्मारकाची आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती. ही आकर्षक सजावट पाहण्यासाठी भीमसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. आदर्श शिंदे यांच्या गीतगायनाने मंत्रमुग्ध झाले प्रेक्षक. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणानंतर जाहीर सभा असलेला दसरा मैदान क्रीडा संकुल येथे आदर्श शिंदे यांच्या भव्य भीमगीत गायनाचा कार्यक्रम संपन्न झाला. याला भीमसैनिकांनी मोठी दाद देत मनमुराद आनंद घेतला.